भारतीय संविधानातील सर्वोच्च न्यायालय संबंधित प्रमुख कलमे. सर्वोच्च न्यायालयासंबंधित पॉईंट टू पॉईंट स्वरूपात कलम. कलम एकशे चोवीस, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना, त्यांची रचना आणि न्यायाधीशांची नेमणूक यासंबंधित तरतूद. कलम एकशे पंचवीस, न्यायाधीशांचे वेतन, भत्ते आणि सेवा अटी हे एकशे पंचवीस या कलमामध्ये सांगितलेले आहे. कलम एकशे सव्वीस, सरन्यायाधीश अनु अनुपस्थित असताना कार्यकारी सरन्यायाधीशाची नियुक्ती. कलम एकशे सत्तावीस, कामात अडथळा आल्यास संसदेमधून इतर न्यायाधीशांची नियुक्ती. कलम एकशे अठ्ठावीस, निवृत्ती. न्यायाधीशास विशेष कार्यासाठी पुन्हा निवृत्त करता येते. कलम एकशे एकोणतीस, सर्वोच्च न्यायालय हे अवमान न्यायालय आहे. कलम एकशे तीस, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य ठिकाण नवी दिल्ली, परंतु राष्ट्रपती इतरत्र हलवू शकतो. कलम एकशे एकतीस, मूळ अधिकार क्षेत्र केंद्र व राज्यातील वादावरील सुनावणी. कलम एकशे बत्तीस, घटनात्मक बाबतीत अपील. सर्व उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात अपील करता येते. कलम एकशे तेहतीस, नागरी प्रकरणातील अपील. खासगी प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयात अपील. कलम एकशे चौतीस, फौजदारी प्रकरणातील अपील. दोषी ठरण्यात आलेल्या आरोपीची अंतिम अपील. एकशे चौतीस ए, सर्टिफिकेट देण्याबाबत उच्च न्यायालयाची जबाबदारी. कलम एकशे पस्तीस, ब्रिटिश काळात सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार पुढे चालू राहणे. कलम एकशे छत्तीस, विशेष अनुमती अपील दाखल करता येते. कलम एकशे सदतीस, सर्वोच्च न्यायालय स्वतःचा निर्णय पुन्हा पाहू शकतो. पुनर्विचार याचिका. कलम एकशे अडतीस, संसद सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात वाढ करू शकते. कलम एकशे एकोणचाळीस, संसद विशेषतः अधिकार सर्वोच्च न्यायालयाला प्रदान करू शकते. कलम एकशे चाळीस, राष्ट्रपती आवश्यक अधिकार सर्वोच्च न्यायालयाला देऊ शकतो. कलम एकशे एक्केचाळीस, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय संपूर्ण देशासाठी बंधनकारक असतो. कलम एकशे बेचाळीस. कलम एकशे बेचाळीस, पूर्ण न्याय देण्यासाठी सर्वोच्च न्यायालय कोणतेही आदेश, निर्देश, उपाय देऊ शकते. कलम एकशे त्रेचाळीस, राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला देऊ शकतो. सल्लागार अधिकार. कलम एकशे चव्वेचाळीस, देशातील सर्व प्राधिकरणांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे पालन करणे बंधनकारक आहे. कलम एकशे पंचेचाळीस. सर्वोच्च न्यायालय आपले नियम व प्रक्रिया स्वतः ठरवते. कलम एकशे शेहेचाळीस. सर्वोच्च न्यायालयातील अधिकार कर्मचाऱ्यांचाच या नियुक्त्या आणि अटी. कलम एकशे सत्तेचाळीस. घटनात्मक अर्थ स्पष्ट करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे. Please like, share, comment और subscribe. Thanks for watching my video.